अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड आगाराच्या चंदगड ते गडहिंग्लज मार्गावरील धावणाऱ्या बसेस सुळे, हुंबरवाडी, महागाव मार्गे गडहिंग्लज अशा सोडण्यात याव्यात अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख राजाराम मांगले यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदगड आगार व्यवस्थापक पाटील यांच्याकडे शिवसेना कार्यकर्त्यांनी केली.
साहेब, तुमच्या सकाळच्या ज्या तुम्ही गाड्या वगैरे सोडताय, शाळेच्या मुलांसाठी याच्यासाठी तुमचे ड्रायव्हर समोर जे चढतात ते 7-8 पोरं असतात, पाठीमागे रिकामे.
यावेळी मांगले यांनी चंदगड गडहिंग्लज मार्गावरील धावणाऱ्या बसेस सुळे, हुंबरवाडी, महागाव मार्गे सोडून खास करून विद्यार्थ्यांची शाळा, हायस्कूल, महाविद्यालयाला ये जा करण्यासाठी होत असलेली गैरसोय दूर करण्यासाठी
आता माझं तडशिनापाडा मेन रोडला ऑफिस आहे. मी किती वेळा ओरडून बघितलं,
कुठला म्हणला?
सहकार्य करावे अशी मागणी केली.
तडशिनाळ पाडा मेन रोडला माझं ऑफिस आहे, समोरला माझं दुकान आहे.
यावेळी आगार व्यवस्थापक पाटील यांनी सकारात्मकता दर्शवली.
मी किती वेळा आज सकाळी सुद्धा माझा भावाचाच मुलगा थांबलेला, तर त्याला कंडक्टर उद्धट उत्तर आहे, हे तुला समजत नाही का रे, गाडी भरलेली आहे.
राजाराम मांगले, शिवसेना संपर्क प्रमुख, कोल्हापूर जिल्हा, कल्लाप्पाण्णा निवगिरे, शिवसेना तालुका प्रमुख चंदगड,
आणि पाठीमागे बघितलं गाडी पूर्ण रिकामी आहे.
सर, तुम्ही ह्या प्रश्नावर काही करा, आल्यानंतर
संजय संकपाळ, शिवसेना तालुका प्रमुख
तुम्हाला किती वेळा नाही तुमच्या
दोन तीन वेळा
गडहिंग्लज, मनोहर पाटील, मोहन
डेपोला किती वेळा आत तिथं फोन करून
ते तुम्ही ऐकून घ्या माझं.
बोकमुरकर, श्रीकांत सुभेदार, सुहास कांबळे, भैया कांबळे व शिवसैनिक उपस्थित होते.
त्यांना विचारा सर. मी प्रत्येक वेळा गाडी तिथून सुटली की गाडी नंबर सकाळी मी फोन करतो, कारण तुमचे ते तिथले हा हा द्या म्हणतात, ते करतात.
इंद्रायणी बोकमुरकर, शिवसेना महिला तालुका प्रमुख चंदगड, वंदना सुभेदार, शिवसेना महिला उपतालुका प्रमुख यावेळी उपस्थित होत्या.
आणि तुमच्या गाड्या ज्या तुम्ही सकाळी रिकामी सोडता, संध्याकाळी रिकामी होतात. मधल्या टायमाला 12ला जे कॉलेज सुटतात त्याच्यानंतर हलकर्णीपासून कारव्यापासून मुलं शिनोळी, कोली, म्हाळुंगे इकडची मुलं कुठलीही टू व्हीलर धरतात आणि बिचारे चालत जातात. ते आम्ही स्वतः केव्हा केव्हा शिनोळीपर्यंत सोडलंय, कुद्रेमणीपर्यंत सोडलं. मधल्या टायमाला तुमची एक पण गाडी नसते साहेब. तिच्या नाही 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 साहेब, गाड्याच नसतात.
बेळगावला आहेच ना, बेळगावला आहे ना, बेळगाव 11:30ला 10:30ला आहेच ना.
तुम्हाला बघायचं असेल तर उद्या माझ्यावर तुम्ही या माझ्या ऑफिसला, तुम्हाला मुली विचारा, त्या सकाळी 7 वाजता त्या कोली करून येतात पहिल्या गाडीनं 12-1.
नाही, कोलिक आहेच ना, 12ची कोलिक आहेच ना. शेवट साहेब तेवढं बघून घ्या ते.
साहेब टायमातल्या गाडी जातच नाही तुमच्या.
ठीक आहे, बघूया ते बघूया.
तुम्ही माझ्यावर ऑफिसला उद्या बसा, दाखवतो तुम्हाला कितीतरी मुलं चालत जातात तिथं.
ठीक आहे, बघूया. म्हणलं की तुम्हाला, बघूया की म्हणलं की तुम्हाला सर.
ह्याच्यासाठी तुम्हाला त्या त्या टायमामध्ये आणि संध्याकाळचं आता ती नागनवाडीमधून जी मुलं शिकायला जातात शिनोळीपासून इथपर्यंत, तिथं पण तुमची शिस्त पाहिजे साहेब.
बरोबर आहे.
कुठला जर मुलगा एखाद्या गाडी बुडी गावी संध्याकाळच्या एक गाड्या बघताय तिथं पाहिजे, एक तर गाडी थांबवत नाही का पोरं एकामेकावर हे करणार साहेब, कारण संध्याकाळी ती लहान मुलं असतात, संध्याकाळचं त्यांना टायमाला पोचायचं असतंय.
तसं नाही, नागनवाडीसाठी त्या खास शाळेसाठी आपल्या आजरा बेळगाव म्हणून एक आहे गाडी फिक्स त्यांच्यासाठी, 4 ट्रिपा मारते तिथल्या तिथं तिथल्या तिथं.
खरं तुमच्या ड्रायव्हर कंडक्टरना शिस्तमध्ये सांगा त्यांना की बाबा ती चांगल्या पद्धतीनं भरून व्यवस्था.
हां, शिस्त. हां,
10-12 मुलं घेतली की ते पळवतात, कारण त्यांनी पण तुम्हाला पाससाठी महिन्याचे एकदाच पैसे दिलेले असतात.
नाही बरोबर आहे की.
त्या ड्रायव्हर कंडक्टरना काय वाटतंय ही फुकटमध्ये प्रवास करतात. आणि त्यांना सांगा की ते काय हे बघा, कर्नाटक डेपोची गाडी जिथं हात करेल तिथं थांबते आणि लोकांना घेऊन जाते. तुमचे हलकर्णी चालू झाली गाडी की मधल्या स्टॉप कुठे पाठीमाडा घेतली, कार्य थांबली थांबली तुर्कीवाडी घेतात, ते डायरेक्ट शिनोळी तडशिना पाट्याची लोक
नाही, जो मध्ये मध्ये जो हे झाला नाही कारवे फाट्यावर, त्यानंतर सगळे कारवे पुलावर जातात. मी अक्षरशः 500-500 रुपये दंड केला त्या कर्मचाऱ्यांनी दोघांनी मला.
साहेब आता पण तुमचं इथं होऊन जातात. माझ्या पुढे मी तुम्हाला पाहिजे असेल तर उद्या सकाळपासून व्हिडिओ करून सुद्धा पाठवतो.
नाही, तसं काय असेल तर नाही, तसं काय असेल तर बघा, त्या तसं काय असेल तर गाडीत माझा नंबर आहे, वैयक्तिक माझा नंबर आहे गाडीत, कधीही फोन करा, एनी टाईम कधीही.
आणि उद्धट उत्तरं देणं त्यांचं हे त्यांनी असं चुकीचं आहे, कारण आपण प्रवास करतो, आम्ही प्रवास करतो म्हणून त्यांना पगार मिळतो.
हां,
लोकच नाहीच गाडी गेल्यानंतर गाडी फुल भरून व्यवस्थित नेली असेल तरच ते सगळं डेपो फायद्यात येणार ना.
बरोबर आहे.
हे गाड्या 2-4 लोक घेतली की डायरेक्ट पळवतात.
ते बघूया ते आपण. तुम्ही म्हणलं ना असं पण थांबवतच ना गाडी नंबर, माझा कुठल्याही गाडीत नंबर आहे सगळ्या.
मी आत्ता तुमच्या ह्यानं किती
फक्त फोन करा मला, त्यांना करू नका, मला वैयक्तिक करा, मी काय करायचं करतो का, कारण की तुमच्यासाठीच आहे आम्ही.
ते सांगाल.
का तेच फक्त कधीही एनी टाइम फोन करत जा. तसं काय झालं तर बिंदास करत जा.
आणि तुम्हाला सकाळ 12-1च्या दरम्यान गाडी तुमच्या पाहिजेच साहेब, कारण का ती मुलं मुली चालत जातात शिनोळी सुरू ते कोली
नाही 12 1ला ऐका ऐका, ते नाही तुम्ही म्हणता ना माहिती आहे मला, ती माहिती आहे. कारण कोलिकला तर 12 वाजता कोलिक आम्ही राईट टाइम सोडतो, दुसरं कुठलं नाही चालत ते. पारगड मुक्काम, कोलिक मुक्काम, कारण कोलिक माझ्या इथून 70 किलोमीटर.
ती संध्याकाळी जाते हो.
अक्षरशः ते संध्याकाळी नव्ह, संध्याकाळी जरी असली आणि काय जरी असली तर मी राईट टाइम ती सोडल्याशिवाय आम्ही घरला सुद्धा जात नाही.
मधल्या टायमाला तुमची गाडीच नाही साहेब कोलिकला ते अक्षरशः सुरू त्याच्या मुली आम्ही स्वतः फिरत असतो पटणेवाटा हलकर्णी या भागात.
अच्छा
मी 2-2 3-3 मुलींना म्हणून सोडतोय तिथं पुलाला ते.
हजगोळी असते की ती नाही, हजगोळी असते ना आपली
10ला खोली आहे.
10ची कोलिक असते तीच की.
10ची खोली.
अगोदर माडोळ्यावरून होती ती ती बंद झाली आता शिरोळवरून सोडले.
10ची कोणी असते.
हा
आपले माडोळ्या पण लई मुलांना त्रास आहे साहेब.
माडोळ माडोळ मधला
आणि साहेब
गाडीच नाही हा.
का हजगोळ माडोळ मधला
आता साहेब
हा.
ती गडहिंग्लज एक जाते एक बस.
हे बघा
माडोळ्यावर.
हा
तुम्ही या ना इकडे साहेब, या इकडे, या इकडे या ना.
नाही असं
आम्हाला पण दिसतंय ना कोण.
नाही नाही ते इथेच आहेत आपल्या इन्चार्ज आहेत.
साहेब, तुम्ही माडवळे सकाळच्यासाठी माडवळे तुर्केवाडी तडशिनाळ अशी गाडी, कारण फुल गाडी भरते.
हा माडवळ सकाळची आपली फेरी असते ते नाही, ते नाही माडवळ सकाळची आपली कॉलेजची फेरी आहेच की काय
बंद केली साहेब गाडी,
सकाळची एक आहे पण एक आहे पण माडोळ्यावरूनच आहे, पुढं नाही.
नाही आहे ना तेच की गावात माडवळ गावातच इथे माडवळ गावात, कारण की त्यांना शालेय फेरी माडवळ गावात पहिल्यापासून आहे, आहे ना 7ची 7ची बरोबर इथे आहे राईट.
हा. आहे. ती कोल्हापूर गाडी आहे हो, इकडे येत नाही आपली.
कोल्हापूर गाडी आहे साहेब.
तेच की कारण कॉलेजसाठीच आम्ही चालू केली.
पण मुलांना त्रास आहेच की मधून.
आणि कॉलेज ढोलगावडी पाट्यावरच येते हो.
चंदगड डेपो ऐकून, चंदगड डेपोची तुम्ही काय चालू केलं?
चंदगडला नाही कुठं.
चंदगड डेपोची सकाळी माडवळे म्हणून शाळेची पहिली ट्रीप आहे 7ची.
हा
काय शॉर्ट आउट करतो, जे काय प्रॉब्लेम आहे ते शॉर्ट आउट 12च्या दरम्यान ना, 12 दरम्यान बघतो पहिल्यांदा काय आहे ते नक्की आणि ते सॉर्ट आउट करू आपण. हे 2 दिवसात सॉर्ट आउट करू.
कारण मी सतत साहेब सकाळचा असतो तर त्या शिनोळी कुद्रेमणी फाटा तडशिनाळ एवढी मुलं असतात की त्यांना घेतलंच जात नाही, अर्धी परत जातात घरी थांबू थांबू बिचारा 10-10 वाजेपर्यंत मुली.
बघा साहेब, हे
नाही नाही ते करू 100% फोन
मुलांचं नुकसान होता कामा नये.
2 मिनिटं, हे सामान्य नागरिकांचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा, कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा, आजारी पडणाऱ्या नागरिकांचा हा प्रश्न आहे.
नाही बरोबर
आणि मग अशा वेळी जर आपण सहकार्य नाही करणार किंवा आपलं तुमचं नियोजन, एसटीचं नियोजन, एसटी ग्रामीण भागातली जीवनवाहिनी समजलं, आणि ही जर वेळेवर पोहोचत नसेल तर काय फायदा त्याचा?
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे सर.
इथं डेपो असून आणि डेपो मॅनेजर असून काय फायदा आहे तुमचा?
कारण की बेळगावचे 2 मुक्काम आहेत आपले. एक पहिला मुक्काम होता, मी आल्यापासून दुसरा मुक्काम चालू केला. त्या पोरांचा हाल होती म्हणून दुसरा मुक्काम केला. बेळगावला 2 मुक्कामच्या गाड्या असतात, त्यांचा हाल नको म्हणून 2 बेळगाव, पहिला एकच मुक्काम आता 2 केलेत आपण, ते दोन्हीही येतात.
खेडोपाड्यातल्या मुलांना त्रास नाही झाला पाहिजे याची काळजी तुम्ही डेपो मॅनेजर व्यवस्थापक म्हणून तुमची आहे, समजलं का?
नाही होणार नाही, 100% होणार सर, 100%.
आणि ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीचं निवारण तुमच्याकडून झालं पाहिजे. जर प्रत्येक वेळी जर आम्ही सांगत बसायचं आणि मग तुम्ही करणार, समजलं?
नाही नाही होय ते नाही काय नाही नाही सर, आता मी त्यांना तेच म्हटलं, काय असेल ते डायरेक्ट मला फोन करतात, तिथं नाही दखल घेतलं डायरेक्ट मला फोन करणार, काय अडचण येत नाही. आता गोदावरी वेळेच्या पूर्वी डायरेक्ट मला फोन करतात, साहेब ही गाडी आली नाही, 5 मिनिटात मी लगेच बघून सांगतो बाबा ही गाडी आली नाही.
लगेच असते असं काय नाही.
नाही, पण तक्रारी येतातच आहेत ना, ते एखाद्या दिवशी ठीक आहे हो, दरवर्षी दरवर्षी दररोज तुमचं हेच आहे, हेच आहे, हेच आहे.
ऐका, मागं पुढं ऐका, नाही एका दिवशीच होतं, मागं पुढं होतं का? नाही नाही, दररोज येत नाही. नाही नाही, बेळगावला एका दिवशी होत असेल, दररोज होत नाही ही पण, कारण की सकाळचे आहेत ना क्वाड बेळगाव मुक्कामची गाडी असते ती संध्याकाळी क्वाडवरून तुमच्या ह्याच्या मार्गे बेळगाव जाते.
हा
आणि बेळगावच्या दोन मुक्कामचे आहेत, पहिली एक होती, आता दोन आहेत. ते दोन्ही सकाळी 7ला एक निघते आणि एक 7:15ला निघते, कारण शाळेच्या पोरांचा त्रास होतो हलकर्णी पाटील तिथून यायला चंदगडला, म्हणून दोन मुक्काम केले सर.
साहेब तुम्ही मला सांगा, शाळेच्या मुलांना शाळेच्या वेळेवर तिथं पोचायला पाहिजे की नाही पोचायला पाहिजे?
ते नाही सर, ऐका, त्यांच्या मागणीप्रमाणेच दिलेलं. आता त्या कोर्टच्या कॉलेजच्या ऐका,
आता तुम्ही महिन्याचा पास एकदम घेताय, ती मुलं काय करणार आहेत? म्हणजे दुसरे लोकांचे पैसे घेण्यासाठी तुम्ही मुलं शाळेच्या मुलांना तिथं सोडून जाणार, तर काय फायदा त्याचा?
नाही नाही, तो कुठल्या त्या शाळेच्या फेऱ्या बंदच आहेत सर.
साहेब परत जातात, माझ्या स्वतः गावातले मुलं जातात.
अहो मी तेच सांगायला लागले, ज्या तक्रारी तेच सांगायला लागलोय.
नाही सर, मी तुम्हाला काय म्हणलं, तसं काय घटना केली ना डायरेक्ट मला फोन करत जा ना, काय अडचण नाही आपली, तुम्ही डायरेक्ट मला फोन करत जा.
नाही पण तुम्ही कंडक्टरांनी याला ड्रायव्हरना स्ट्रिक्ट वॉर्निंग द्या ना.
नाही नाही नाही, ऐका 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 सर ऐका, माझ्याकडे 100 माणसं आहेत, त्यातलं एखादा तसं होतं की बाबा 99 म्हणजे एखादा त्यातलं तसं असतं की बाबा थांबला नसेल, त्यावेळी डायरेक्ट मला फोन करायचा, कारण मी ना
मग एखाद्या वेळी आमचा दणका दिल्यानंतर मग तुम्हाला माहिती पडेल, लक्षात ठेवायचं.
नाही नाही सर, कसं आहे माहिती का,
मग एखाद्या वेळी हे नाही, हे सांगू नका.
ते नाही एका ते नाही काय असेल ना डायरेक्ट माझ्याकडे तक्रार करत जा, तिथं लावण्यापेक्षा डायरेक्ट मला फोन करत जा, काय अडचण नाही.
ही ST ही आमच्यासाठी आहे.
आणि तुमच्या इथे तुम्ही पहिला रेफरन्स देते, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही दोन वेळा मी तुम्हाला काय काय म्हटलं का, दोन वेळा यांची दखल लगेच घेतली आहे. उलट ह्यांनी आले म्हणून मी यांना दोन वेळा मी सरकारला लेटर
घेतला साहेब त्याने
अहो तुम्ही मला सांगा, तुम्ही आता इकडून जे गाड्या पाठवता गडहिंग्लजला, बरोबर आहे?
मी दिलं.
गडहिंग्लजला जाणाऱ्या गाड्या त्या सुळे मार्गे का नाही जात? कारण काय?
धुळे मार्गे
हा,
लाकरोडी घाटाच्या तिथून अलीकडून मागावमध्ये बाहेर परत
सुळे उंबरवाडी मार्गे महागाव आणि मग गडहिंग्लज, असा का नाही तुम्ही प्रवास करत ते मला सांगा,
तिथे दोन गावं मिस होतात.
त्याचं कारण काय?
धुळे ते नाही नेसरी
योग्य कारण द्या.
त्या
नेसरीतून परत टनलला गेला ना साहेब.
बटाट्याच्या हा
लाकूडवाडी घाट आहे ना, तिथून असं खाली सुळ्याला जायला खाली आणि
आतमध्ये
खाली
तिकडे महागाव बाहेर.
महागाव बाहेर पडते. तिथे दोन गावं लागतात, सुळे आणि उंबरवाडी.
नाही, तसं तुम्ही ही द्या, मी तर मला पहिल्यांदाच ऐकतोय, तर मला तसं द्या रेफरन्स, मी तसं ऑफिसला गेलो तर मला तसं शेड्यूल तयार करायला लागेल की असं नाही की बाबा लगेच मला त्या
तुमचे गडहिंग्लजला जाणाऱ्या प्रत्येक गाड्या, चंदगड डेपोची गडहिंग्लजला जाणारी प्रत्येक गाडी, कोल्हापूरला जाणारी सुपरफास्ट नको, पण गडहिंग्लजला जाणारी जे आहे ते कमीत कमी सुळे आणि उंबरवाडी हे घेऊन पुढे गेली पाहिजे, याची दक्षता तुम्ही घ्यायची. आमची सत्ता आहे,
बघूया सर, मी काय करतो तुमच्या ऐका, तुमचा तसा अर्ज द्या, तसं बघूया कसं ते मला अलबादेवी मार्ग ऐका सर, नाही बरोबर आहे, हो बरोबर आहे सर,
लोक आमच्याकडे आशेनं पाहतात. आज आमची सत्ता आहे आणि ही सत्ता ही फक्त सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहे, समजलं का?
100% 100%.
आणि ही ST सुद्धा ही सरकारी असल्यामुळं ही कुणाच्या व्यक्तिगत कुणाच्या मालकीची नाही आणि तुम्हाला बसवले, सरकारनंच बसवले इथं नियोजन करायला, आणि नियोजन तुमच्याकडून होत नसेल तर तसं काय ते सांगा.
नाही नाही, कोणाच्या वैयक्तिक नाही. 100%, 100%, 100. नाही, तसं आम्ही कळवलंय पण सर, ऐका, गाड्यांची आवश्यकता आहे तसं कळवलंय पण काय
हां, तर कुणाला बोलायचं असेल ते सांगा, बोलू आपण.
ते आम्ही पाठपुरावा करू ना त्याचा,
सरनाईक साहेबांना बोलायचं आत्ता फोन करतो,
हम्म ते
आम्ही पाठपुरावा करू ना त्याचा.
आत्ता फोन करतो आम्ही लगेच तुमच्या समोर.
नाही, ते नाही, तसं आम्ही कळवलंय पण गाड्याची जी आवश्यकता आहे ती सुद्धा कळवली आपण.
हां,
जेवढं आपल्याला गाडीची मागणी आहे तेवढी सुद्धा कळवली. आणि जे आपलं फर्स्ट रेफरन्स काय विद्यार्थ्यांनी इथलं ग्रामीण भाग, ते आम्ही बघ अक्षरशः सर म्हणतात मी सांगली, सातारा ह्या सुद्धा सगळ्या मेट्रो आपण ती मी इथलं सगळं लोकल ऑपरेटर
तुम्ही नाही, आम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही जे काय दिलाय ना ते द्या ना आमच्या तालुका प्रमुखांच्याकडे, आमच्याकडे देखील आम्ही पाठवू ना की आम्ही त्यांना नाही, नाराजचा विषय नाही, तुम्ही जे काय मागणी केली आहे ना त्याचं
त्यांना मी कधीच नाराज केलं नाही, त्यांना विचारा, कधीच नाराज केलं नाही.
तुम्ही
हे द्या ना आम्हाला, आम्ही
मग ती तुर्केवाडी, आता तुर्केवाडी पास झाले की
माडोळच्या मुलांची पण लई प्रॉब्लेम आहे.
हम्म.
डायरेक्ट आता आपल्याकडे डबल याचा रस्ता झाला ना गावातून आमच्या.
हम्म.
तुम्ही डायरेक्ट तुर्केवाडी तडशीनाळ करून अशी बाहेर यावं. मी काम सकाळचं मुलीच जास्त आहे आमच्या गावातल्या पण तुर्केवाडी.
माडवळच माडवळ ती येते ना
माडोळच येते डायरेक्ट, हजगुळीवरून येते.
हा माडोळे,
तळशे तुर्केवाडीवरून येते ना मग.
ती माडोळीवरून
नाही,
जंगमटी, जंगमटीवरून येते आणि कारव्याला.
डायरेक्ट येते.
जगमटी, जगमटी कारवे.
हा.
ती तुर्केवाडी तडशीनाळ करून यावी सर.
मग ती कोलिक घेऊया ना आपण, तुमची कोलिक आजगुळे किंवा ही कोलिक ती येणार ती घेऊ ना मग.
हा, ती कोली घेऊया.
चालेल,
ती बघूया सर, हे पेपर उद्या जरा, मग पेपर झाले की आपण शाळेची फेरी परत बसूया तुमच्या गावाला.
ठीक आहे.
अगोदर होती बघा
आणि
तेच की पहिल्या जे होते ना, आता आपल्याला 7.5 मीटरच्या आपल्याला गाड्यांसाठी मागणी म्हणजे आपण दिली आहे तशी तशी आली की आपण चालू करू.
हजगोळी, हा अशी माडव्यावरून.
7.5 मीटरच्या आपल्याला येणार आहेत गाड्या, ते आले की आपण करूया.
त्या कारव्यावरून जे मुलं आहेत ती पुरी
गाड्या आल्या की 100% करू सर.
कसं आहे साहेब की विद्यार्थ्यांच्या एक्झाम असतात, विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत, समजलं, कॉलेज आहेत, याची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार
चालत जातात.
नाही पहिली विद्यार्थ्यांची काळजी, मग दुसरं काय असेल ते असते आपलं, दुसरं काय नसतं.
आहे? समजलं का? मग काय, सर्वसामान्य नागरिक आहेत, आजारी प्रत्येकाकडे गाड्या असतात असं काही नाही, समजलं का?
नाही नाही, 100% आणि चंदगडला तर एवढं दुर्गम बघाय ना, मी अक्षरशः शनिवार फिरतोय, अक्षरशः आता नागवे बिगवे जातोय ना, साध्या टू व्हीलर जात नाही तिकडं, याकडं त्याकडं गेलो टू व्हीलर दिसत नाही, अशा अवस्था आहे.
हां, त्याचं नियोजन लावलं पाहिजे ना.
नाही 100%.
तुमचं आगार व्यवस्थापक म्हणून तुमचं कर्तव्य आहे की नाही ते?
नाही 100% सर, आम्ही प्रॉब्लेम 90% सॉल्व्ह केला, 90% 10%.
मग काय प्रत्येक वेळी तुमच्यावर मोर्चाच काढायचा, प्रत्येक वेळी आंदोलनच करायची ते सांगा.
मला प्रश्न 7 महिन्यात काय अडचण आली का सांगा? 7 महिन्यात मी जवळजवळ 7 महिने झालं, कुठलीही अडचण नाही आपली, कुठली कोणी येऊ द्या. आणि पहिला लेडीज आणि शाळेची मुलं,
अडचण आली म्हणून तर आम्ही आलो ना, अडचण नसती तर कशाला इथे आलो असतो.
त्यांना तो प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व आहे. ऐका सर, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व आहे. पहिले त्यांचे एकच मुक्काम होता बेळगावचा, तर आम्ही दुसरा मुक्काम चालू केल्यापासून तेव्हापासून काही अडचण नाही.
हां,
फक्त ते दुपारचा प्रॉब्लेम नाही, दुपारचा थोडा सॉल्व्ह करूया, तेवढाच एखादा
आणि सुळे आणि उंबरवडीहून गाड्या गेल्या पाहिजे याची काळजी त्याच्या हां हां,
सर तसं पत्र पाहिजे मला. ते नाही सर, तसं मला पत्र पाहिजे, तसं मी ओव्हर ऑफिसला
देतो ना,
पत्र
पाठवलं
देतो
पत्र देतो.
सर तसं.
मी साहेब.
पत्र आहे का तुझ्याकडे आता? ते माझं पत्र घे.
आज नाही.
एक कुठे गेला हा संतोष?
नाही, त्या गाडीत आहे,
लेटर
आपल्या इथे लेटर आहे ते घे आणि लिहून घे.
ना आपली ती गाडी तिकडे आहे.
त्या गाडीत आहे,
अरे यार, ते
देऊया ना त्याला.
तरी पण लिहून घ्या
साहेब,
वाट जे उतारा उतरल्यानंतर डाव्या साईडला
तुम्ही
उतरल्या उतरल्या
हा
हां.
खाली.
ठीक.
उतरल्याबरोबर नाही, वरच चढावरच
चढावर का?
लेफ्ट साईडला.
Left side.
आणि ड्रायव्हर कंडक्टरना सूचना द्या की प्रत्येक स्टॉपवर सकाळ आणि संध्याकाळ मुलांना एखादा हे राहिला तर चालेल, त्याची शाळेची मुलं आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आलं पाहिजे. गाडी भरलेली असते, ते काय करतात, समोर एक 10 लोक थांबलेले असतात आणि पाठीमागे गाडी रिकामी असते.
शेवाळे साहेब, एक परत एक नोटीस काढा आणि जर असं काय घडलंच तर आपल्याला कायदेशीर करावं लागणार थोडं नियम
तर मी तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करून मी फाट्यावर बसलेला असतोय, तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करून पाठवतो.
माहिती आहे मला. तिथं आहे, तुम्ही एकदा गाड्या अडवलं की माहिती आहे.
तू फक्त एक काम कर, व्हिडिओ शूटिंग आहे, कोण ड्रायव्हर आणि कोण कंडक्टर आहे बघ, समजलं का?
फक्त गाडीचा नंबर द्या, ड्रायव्हर कंडक्टरची पण काय गरज नाही, फक्त गाडीचा नंबर त्या दिवशी दिला ना विषय संपला.
मग आपण आहे ना, नाही इथं आता इथं आपण कार्यक्रम करू त्याचा आणि त्याला गडचिरोलीलाच पाठवू, कोण आहे तो बघूया, समजलं का?
चालेल चालेल चालेल.
त्याचा कार्यक्रम करून टाकतो मी, तू काय काळजी करू नको. पण साहेब सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, लक्षात घ्या.
नाही नाही, 100% सॉल्व्ह होणार नाही, 100% सॉल्व्ह.
परत पुन्हा तक्रार कुठल्या प्रकारची येता कामा नये.
आम्ही तुमच्यासाठीच आहे, आम्ही तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे काय अडचण नाही मला, कधीही नाही.
हां, बरं बरं.
काय अडचण आली तर तुम्ही आमच्यासाठी, आम्ही तुमच्यासाठी, विषय संपला की. आमची काय अडचण आली तर आम्ही तुमच्याकडे येणार.
नाही, आम्ही तुमच्यासाठी आहे, तो विषय नाही. अडचण आहे म्हणून आम्ही आलो तुमच्याकडे, समजलं का?
नाही तसं असतं तो
तुम्हाला काय कुठली गरज लागली तर सांगा, ती गरज आपण मंत्री महोदयांकडे त्या पद्धतीने मांडू.
100%
आता कोल्हापूर जिल्हा आमच्याकडे आहे, त्यामुळे आम्हाला बघणं गरजेचं आहे, समजलं का?
माहिती मला.
आणि आमच्या कार्यकर्त्यांचं आम्ही ऐकून नाही घेणार तर कोण ऐकून घेणार?
बरोबर आहे.
आणि सत्ता आमची आहे, या सत्तेमध्ये आमची कामं नाही होणार नाही मग कुणाची होणार?
कधीही नाही, बरोबर आहे. कधीही कुठलाही असू द्या, त्यांना ते नाही. तुम्ही न येता कोणीही कुठल्याही कार्यकर्त्यांना फक्त मला फोन लावला ना, तिथल्या तिथं काम होऊन जाईल. तुम्ही यायची पण काही गरज नाही. एवढं पण आपण जी शक्य आहे 100% नाही तर 100% करणार, त्यात काय वाद. आणि आम्ही तुमच्यासाठीच आहे, विषयच येत नाही त्यासाठी. आम्हाला त्यासाठी पगार शासन देते, दुसरं काय नाही.
हे जिव्हाळ्याचे विषय आहेत, लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, समजलं का?
नाही माहिती आहे. ST म्हणजे जीवाळ्याचा विषय आहे.
लोकांना वेळेवर पोहोचणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांना वेळेवर पोहोचणं गरजेचं आहे, समजलं का?
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.